Hello, good morning, नमस्कार आणि सगळ्यांना मिनी व्लॉगमध्ये. जसं मी सांगितलेलं होतं की मी आलेली आहे माहेरी सातारला. तुम्हाला उत्सुकता लागली असेल की का बरं मी आलेली आहे माहेरी. सांगते सांगते तर अठ्ठावीस एप्रिलला की नाही माझ्या मामेभावाचं लग्न आहे. तर त्याचं गृहमकाचं कार्य किंवा का गृहमक असतो ना किंवा देवक, तर ते आज गुरुवारी आहे. त्यासाठी मी आलेली आहे. स्कूलला सुट्टी घेतली आणि आलेली आहे मी. आर्या, गौरांग आणि आमचे आहो नंतर येणार होते. मग आम्ही सकाळी लवकर निघालो आणि इकडे चाललेलं आहे बघा, पूजा सुरू झालेली आहे. म्हणजे इकडे आहे ही माधवी, याची सख्खी बहीण गणेशची, तर ती मंडवळी बांधत आहे त्याला. आणि हा गृहमकाचा कार्यक्रम. तर व्लॉग कंटिन्यू पाहायचा आहे आणि रोज आपले व्लॉग पाहत चला. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. हे आहेत माझे मामा मामी. तर साखरपुड्याचासुद्धा मी व्हिडिओ शेअर केलेला होता. पाहायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर तोसुद्धा व्लॉग तुम्ही नक्की पहा अशी मला आशा आहे. तर इथे बघा चाललेली आहे पूजा. आणि काय सांगत होते मी, तर आपले व्हिडिओज रोज येतात, तर नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काय होतं मैत्रिणींनो, तर व्हिडिओ बघण्याच्या ओघामध्ये आपण लाईक करायला विसरतो. तर लाईक करायला पैसे तर अजिबातच पडत नाहीत. फक्त आपलं जे म्हणजे लाईक केल्यामुळं काय होतं की समजतं की बाबा आपण जे व्हिडिओ बनवत आहेत ते पाहणाऱ्या व्ह्युअर्सला आवडत आहेत आणि आवडत आहेत म्हणूनच तर तुम्ही पाहायला आला आहे आणि म्हणूनच तर सबस्क्राईब केलेलं आहे, हो की नाही? मग लाईक करायला काय बरं होते, तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर वाटलं व्हिडिओ बघून काही शंका असतील किंवा काही सजेशन्स असतील तरच तुम्ही कमेंट करू शकता, त्यालासुद्धा पैसे पडत नाहीत. तर बघा इथे औक्षण चाललेलं आहे नवऱ्या मुलाला, त्याची मामी त्याला औक्षण करत आहे.
तर बघा मैत्रिणींनो, मी पुन्हा एकदा आठवण करून देते, लाईक करायचं राहिलं असेल तर एकदा लाईकचं जे बटन आहे ना ते नक्की प्रेस करा. आणि पुढेसुद्धा पुढच्या आठवड्यात नक्की मी व्हिडिओ शेअर करीन, मला जमतील तसे, कारण रिझल्टचं काम बनवायचं असतं आम्हाला आता. म्हणजे शाळेला तर सुट्ट्या उद्यापासून, म्हणजे एकोणीस तारखेला आमचा लास्ट डे आहे स्कूलचा, तोसुद्धा व्लॉग बनवण्याचा मी प्रयत्न करीनच. तर आणि त्यानंतर मग रिझल्टचं काम असतं, त्यामुळे मग सुट्ट्या नाही लागत आम्हाला. विद्यार्थ्यांना सुट्ट्या लागल्या तरी स्कूलमध्ये जावं लागतं. पण जेव्हा लग्नाला जाईन ना तर तेव्हासुद्धा मी जे काय मेहंदी वगैरे किंवा काय असतील ना व्लॉग्स ते नक्की शेअर करेनच. त्यामुळे सबस्क्राईबसुद्धा नक्की करून ठेवा आपल्या चॅनेलला. आणि अजून खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनेलवरती असे आहेत की मी इतके छान छान व्लॉग्स बनवते आणि आपले व्ह्युअर्ससुद्धा खूप छान आहेत की तुमच्यामुळे म्हणजे एवढे सबस्क्रायबर्स, यूट्यूब फॅमिली एवढी मोठी झालेली आहे, मला तर वाटलंसुद्धा नव्हतं. तर एवढे सबस्क्रायबर्स जर मला भेटलेले आहेत, एवढे छान तुमच्यासारखे लोक माझ्याशी जोडले गेलेले आहेत, तर व्हिडिओज तुम्ही नक्की पाहत जा. व्हिडिओजला जर व्ह्यूज अजून आले तर याच्यापेक्षा पण खूप छान छान व्हिडिओज अगदी तुम्हीसुद्धा सजेस्ट करू शकता की कोणत्या विषयावर तुम्हाला पाहायला आवडतील. नवीन एखाद्या रेसिपीज असतील किंवा मेकअप संबंधी काय असतील किंवा अनेक टीचिंग संबंधी काय किंवा स्टिचिंग संबंधी काय असतील ना व्हिडिओज, तर नक्की तुम्ही मला त्याप्रकारे सजेस्ट करू शकता. म्हणजे मलासुद्धा एक एनर्जी भेटते की आपले व्ह्यूज वाढले की. त्यामुळे मलाच काय कोणत्याही यूट्यूबर्सचं तसंच असतं की जर व्ह्यूज आले ना तर व्हिडिओज करायला अजून उत्साह येतो किंवा एनर्जी येते. तर त्यासाठीच मी सतत सांगत असते की व्ह्यूज येऊ द्या किंवा लाईक करा व्हिडिओला. आणि प्रत्येक यूट्यूबरचं हे काम असतं आपल्या यूट्यूब फॅमिलीला हे सांगणं, ह्यात काही गैर नाही आहे. त्यामुळे मी सांगत असते आणि खरंच काही जण ते ऐकून खरंच करतात, तर त्यांचे मनापासून धन्यवाद. काय होतं की आपण व्हिडिओ बघतो किंवा काही जण तर स्किप करून पाहतात, पण जर एखाद्याला बघायचे असेल व्हिडिओ तर म्हणजे त्याच्यापर्यंत तो पोहोचला जात नाही. त्यासाठी लाईक करायचं असतं. लाईक केल्याने इतर खूप म्हणजे एक ज एक जर लाईक केलं ना व्हिडिओ पाहणाऱ्यांनी तर तो व्हिडिओ अनेक पुढे दहा जणांना रेफर किंवा रेकमेंड केला जातो. मग ती व्यक्ती पाहू शकते ना व्हिडिओ, जर तुम्ही रेकमेंड तुमच्या एका लाईकने रेकमेंड होणार असेल व्हिडिओ तर, म्हणून नक्की लाईक करा. तर इकडे बघा मुहूर्तमेढ झालेली आहे आणि इथे फोटोशूट चाललेलं होतं.
तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आजचा मी बनवलेला आहे. कसा वाटला नक्की एक कमेंट करा. कमेंट करायला खरंच पैसे लागत नाही, लाईक करायलासुद्धा पैसे लागत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगते का तर बघा, आपले व्ह्युअर्स तुम्ही आपलेच आहात आणि तुम्हाला सांगायला म्हणजे काय त्यात एवढं हे नाही की म्हणजे आता तुम्ही एक आपली फॅमिली आहे, यूट्यूब ही फॅमिली आहे, त्यामुळे मी नक्कीच हक्काने तुम्हाला सांगू शकते. तुम्हीसुद्धा तितक्याच हक्काने मला काही सजेस्ट करायचं असेल, काही क्वेश्चन्स विचारायचे असतील तर नक्की विचारू शकता. तर इकडे बघा, ही इकडे माझ्या मामी, मावशी, ही आई इथे बसलेल्या होत्या. म्हणलं चला, ही आहे मावस बहीण. नंतर मागे आहेत इकडे हे माझे बाबा आहेत आणि ह्या मावस बहिणीचे वडील आहेत, टोपी घातलेले ते कॅप घातलेले काका माझे. ही आहे माझी धाकटी मामी. तर तिचं लक्ष नव्हतं, मी व्हिडिओ घेत होते. तर इथे आता जात्याचं पूजन चाललेलं आहे.
हाताला हात लावा बाकीचे.
तू इकडे थांब ना.
काढून झाले.
इकडे थांब की.
पप्पीकडे ताकद बघ किती आली.
रोज पळत
हा, तसं फिरवाय गेलं की अक्क फिरवत आहे, असं बरोबर फिरवत आहे.
दळली पाहिजे हळद. हा, तर मग मिक्सरवर बारीक करा, आता जास्त बारीक आणि तीच हळद पुन्हा लावायला लागते.
हळद खाली जायला लागली.
गुरुजी म्हणा गाणी.
आता जेवल्याशिवाय नाही.
महागाने आम्हाला
मामांमुळे वेळ झाला का? आले का मामा?
काढते गणितच बघत होते.
आले का मामा?
चप्पल काढा, चप्पल काढा बाजूला आता.
राणी तू आणायला गेली होतीस ना?
पायावर पाणी घालून मग तो भात उतरला तरी चालतो की. पायावर पाणी घाला आधी. हा, दोघांच्या पायावर पाणी घाला.
परत पाठवून देईल की.
व्हिडिओ करते.
फोटो पण निघतो.
देवाकडे भात करा, खाली चौकोन करा.
फोटो काढलायस का?
बाकीचा पसारा बाजूला घेते जरा, तुपात वगैरे. थांबा.
ही बघा.
देवाकडे भात करा व्यवस्थित, पाणी फिरवा चारदा. बरोबर आहे की? हा, फिरवा तिथूनच. गणाधिपती देवता ब्रह्मांडा भवानी देवता महालक्ष्मी देवी.
काय? ए आता.
काय आहे त्यांचं?
अर्ज भरायचा आहे.
तुझ्या नंबरवर पत्रिका पाठवली, माणूस वेगळाच आहे बघा रे.
म्हणजे?